सांगली जिल्ह्यातील राजकारणात मोठा बदल. माजी खासदार संजयकाका पाटील पुन्हा झाले सक्रिय. तासगाव येथील कार्यकर्ता संवाद मेळाव्यातून त्यांनी दिली स्पष्ट घोषणा, कार्यकर्ता हाच माझा पक्ष. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी वेगळ्या भूमिकेत असलेले संजयकाका पाटील विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच थेट कार्यकर्त्यांशी संवाद साधताना दिसले. आगामी जिल्हा परिषद, नगरपालिका, नगर परिषद आणि महापालिका निवडणुकीत विकास महाआघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवणार असल्याची घोषणा त्यांनी आज केली. संजयकाका पाटील म्हणाले की अनेक पक्षांकडून संपर्क आले आहेत, पण योग्य विचार करूनच पुढील निर्णय घेणार आहोत. जिल्ह्यातील अनेक नेत्यांशी संपर्क सुरू असून 8 दिवसात भूमिका स्पष्ट केली जाईल.
जवळजवळ 70-80 कार्यकर्त्यांनी आपापल्या भावना व्यक्त केल्या. आमची सूचना, कुणावरही टीका टिप्पणी न करता आपल्या भावना व्यक्त करा. कार्यकर्त्यांची भूमिका ही निश्चितपणानं कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. उद्याच्या काळामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिका या निवडणुकीच्या निमित्तानं कार्यकर्त्यांची बैठक बोलवली होती. कार्यकर्त्यांनी अतिशय ठामपणानं सांगितलंय की आपल्या कार्यकर्त्यांना ज्याच्यातून न्याय मिळणार आहे, ज्याच्यातून नेत्याचा आणि कार्यकर्त्यांचा सन्मान राहणार आहे, स्वाभिमान जपणार आहे, अशा बरोबर आपल्याला कुठलीही भूमिका घ्यायला अडचण नाही. आजच्या परिस्थितीमध्ये आम्ही या तालुक्याची आघाडी तासगाव आणि कवठेमहांकाळ या माध्यमातून लढण्याचा विचार केला. काही पक्षाच्या नेत्यांचे फोन आलेले आहेत, निरोप आलेले आहेत, त्यामुळं त्यांच्याशी या सगळ्या प्रक्रियेशी बोलणं झाल्यावर लवकरात लवकर त्यांच्याशी कार्यकर्त्यांना पुन्हा काही प्रमुख मंडळीशी चर्चा करून तो निर्णय करतोय. आजची घडी, आजच्या स्थितीला पाहिलं तर आपण आघाडीच्या माध्यमातून निश्चितपणानं आमच्या तालुक्यापुरतं तासगाव आणि कवठेमहांकाळ यापुरतं पुढे जाण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तुम्ही
विकास आघाडी.
राष्ट्रवादीकडून तुम्ही विधानसभा लढली होती, आता राष्ट्रवादी पक्षात तुम्ही आहे का? आणि जर असाल तर मग ही आघाडी आणि तुमच्या पक्षाला
पण आता एवढ्या वेळ तुम्ही 4 तास भाषण ऐकली. मी आज कार्यकर्ते हाच पक्ष मानून काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं कुठल्या पक्षात आहे नाही याचा विचार नाही. कार्यकर्ते जे म्हणतायत तो माझा पक्ष असेल, ही माझी भूमिका.
तुम्ही वारंवार सांगत.